अलीकडे काही नवीन शब्द हे महाराष्ट्रात आणि देशात माहीत झाले. याच्या आधी ईडी हा शब्द माहीत नव्हता. आता ईडी हा शब्द देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचला. काल येताना मी माहिती घेतली की ईडीचा गैरवापर किती झाला. 2005 ते 2023 या 17 वर्षाच्या काळामध्ये ईडीच्या केसेस 6000 रजिस्टर झाल्या. त्याची चौकशी केल्याच्या नंतर सत्यावर आधारित केसेस किती निघाल्या? 25. लक्षात घ्या तुम्ही की एवढ्या 6000 केसेस करायच्या आणि त्यातल्या 25 याच्यामध्ये त्यांना काहीतरी मिळालं. आणि त्या 25पैकी ज्यांना शिक्षा झाली असे काही लोक किती होते? 2. आणि या कामाच्यासाठी ईडीचं बजेट 404 कोटी होतं. 404 कोटी खर्च करून एवढा उपद्व्याप त्यांनी केला. आणि हे करत असताना ही ईडी कुणाच्या मागे लावली? गेल्या 18 वर्षामध्ये 147 नेत्यांची चौकशी झाली. त्याच्यामध्ये 85% नेते हे विरोधी पक्षाचे होते. आणि भाजप सत्तेत आल्याच्या नंतर त्यांनी पुन्हा हे ईडीचं हत्यार वापरलं. 8 वर्षामध्ये 121 नेत्यांच्यावर कारवाई केली. त्यात एक मुख्यमंत्री, एक माजी मुख्यमंत्री, विरोधी पक्षाच्या सरकारमध्ये 14 मंत्री, 24 खासदार, 21 आमदार, 7 माजी खासदार, 11 माजी आमदार. आणि या सगळ्यामध्ये ईडीने ज्यांच्यावर कारवाई केली त्याच्यामध्ये एकाही भारतीय जनता पार्टीच्या नेत्याचं नाव नाही, एकाही. याचा अर्थ काय? आणि काही लोकांची चौकशी आधी होती, हे सत्यावर आल्याच्या नंतर ती सत्ता ती चौकशी थांबवायचा निकाल त्यांनी त्या ठिकाणी घेतला. आणि म्हणून आज या अधिकाराचा गैरवापर फक्त लोकशाहीमध्ये त्यांच्या मनाच्या विरुद्ध जे काही बोलतात त्यांच्या विरुद्ध वापरणं हा एक कमी कार्यक्रम आजच्या राज्यकर्त्यांनी केलेला आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.